घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपल्या सगळ्याचं स्वागत करते. आज तुम्हाला एक मौल्यवान अशी माहिती म्हणजे ही पांढरीच्या काठीचा तुकडा आहे आणि ही पांढरीची काठी आहे. तुम्हाला ह्याची माहिती सांगतोय. पांढरीच्या काठीची माहिती तर सगळ्याला आहेच, पण अजून ह्याच्यात तुम्हाला चांगली माहिती म्हणजे काय उपयोग करायचा आहे आणि कसा करायचा आहे हे तुम्हाला सांगतो. आता बघा, आपल्याकडे असे 2-3 तुकडे आहेत. आता आपण काही वनस्पती आहे, दिवाळी झाल्यानंतर आपण मागवल्या, त्या संपत आल्या, आता 2-4 असे तुकडे राहिलेत. हे पण आपले गोरगरीब ज्यांना काही अडचण आहे त्यांना देऊन टाकायच्यात. तर ह्याचा वापर करायचा कसा, तर नकारात्मक ऊर्जा जर एखाद्याची असली ती जर काही केली ना राहत नाही, भरपूर त्रास करते, तर त्यासाठी ह्या काठीचा पण वापर होतो. तर ह्या काठीला करायचं काय आपल्याला, ह्या बघा एक मोठा तुकडा होता, मी काढून घेतला आहे. तर ह्या तुकड्याला काय करायचं, जर शरीरात तुमच्या जर काही त्रास असला एखाद्या माणसाला आणि तर त्या शरीरात उलटापुलटा जर काही वाईट शक्ती जर करत असली तर त्याला आपल्याला एक रामबाण उपाय असा करायचा की हे एवढा तुकडा घ्यायचा, अगर असे तुकडा घ्या, असा बारीक तुकडा घ्या. सुरुवातीला काय करायचं, एक आपलं गवतर घ्यायचं थोडं, गवतारावर दगडावर किंवा लिशाणा किंवा तुमचं काय असेल ते गंधगोळी उगळायचं, त्याला सानस म्हणतात. प्रत्येक मंदिरावर चंदन उगळाय एक सानस असते. त्या सानशीवर काय करायचं तुम्हाला, ही पांढरीच्या काठीचा तुकडा पाणी टाकून किंवा गवतर टाकून असं उगळायचा. उगळल्यानंतर ह्याचा एक गंध निघल, पांढऱ्या कलरचा गंध निघाला, त्या गंधाला काय करायचं, पोटातून घ्यायचं. शनिवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, एक दिवस आड, प्रत्येक एक दिवसाच्या आड जर तुम्ही असं जरी पोटातून जरी घेतलं तर तुमच्या पोटात गेल्या गेल्या ही पांढरीची वनस्पती तुमच्या शरीरातले काय नकारात्मक ऊर्जा आलेलं गेलेलं केलेलं करणे कवटाळ जीन भूत पिशाच हाडोळीन काही बी असू द्या, तुमच्या एक 3 सेकंदामध्ये तुमच्या अंगातून ती निघून जाणार आहे. पण निघून गेल्यानंतर परत ते काय करतं, परत येतं. म्हणून तुम्हाला ह्याच्यासाठी वापर काय करायचा, रोज एक दिवस आड 2 दिवसाला ह्याचा एक अर्धा चमचा गंध काढून घ्यायचा आहे. असं का जर तुम्ही गंध काढून घेताय तर ते 6 महिन्यात परत येत नाही. असं तुम्हाला 6 महिन्याचा एक कोर्सच करायचा आहे. एक दिवस आड 2 दिवसाला अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, मंगळवार, गुरुवार अशा प्रत्येक दिवशी तुम्हाला हे उघडून ही वनस्पती पोटातून घ्यायची आहे. ही जरा पोटातून घ्यायचा उपाय. आणि दुसरा उपाय काय करायचा तुम्हाला, असाच एक तुकड्याचा मणी करून तुमच्या अंगावर पण एक धारण करायचा आहे. एवढा तुकडा काढा ह्याचा, ह्याचा तुकडा काढा, अंगावर धारण करा, गळ्यात घाला, कमरेला बांधा, दंडाला बांधा, त्याच्यापासून तुम्हाला 20 फूट नकारात्मक ऊर्जा आलेलं गेलेलं तुमच्यापासून लांब राहणार आहे. ही 100% गोष्ट खरी आहे. त्याचे बरेच जागी देऊन बघितले, बरेच लोकांनी सांगितले पाठीमागे ह्याचा रिझल्ट चांगला आहे. तर अंगावर धारण करा तुम्हाला तर चांगल्या प्रकारे काम करते ही. ही जर मोठा तुकडा असला तर असे तुकडे केलेले आहेत मी असे बारीक बारीक बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादी ह्याच्यातून दोन जाती वेगळ्या भेटतात. एखादी वनस्पती पाण्यात बुडत नाही तरी पण ती काम करते. आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे अशी की मी एक जणाला नाशिकला असे तुकडे दिलते आणि त्या माणसाच्या घरामध्ये साप निघत होते. तर त्यानं असे तुकडे घरात बांधल्यानंतर ह्या तुकडेपासून 20 फूट लांब साप तिथंच आळ्या पिळ्या घालायचा, पण त्या काठीकडे आला नाही, घराकडे आला नाही, तिथून पळून गेला. त्याच्यापासून शंका आणू नका मनात, वनस्पती वापरा. आणि जरी पाण्यात बुडत नसली काठी आणि तुम्हाला वाटलं ही पाण्यात बुडत नाही, ती काठी बी काय करा, एखाद्याला उघडून पोटातून प्यायला द्या. प्यायला दिल्यावर जर तिच्या अंगात काही असलंच खरी तरी 5 मिनटात तिच्या अंगातून निघून बी जाईल. तुम्हाला कळलं पाण्यात नाही बुडाली तरी पण हिनं काम केलं. एवढी रामबाण वनस्पती. तेच पाहिजे की पाण्यात बुडणारीच द्या अगर असे द्या असं तर काही नाही. कारण एखादी वनस्पती पाण्यात बुडते, एखादी बुडत नाही. का बुडत नाही? आपण जर लवकर जर ही साल काढली आणि वाळल्यानंतर लवकर बुडत नाही, आणि साल जर ठेवली तर सगळं त्या सालीवर अवलंबून आहे बुडते का नाही. तर काही काही वनस्पतीचं असं होतं. तर आता तुम्हाला घरात याची पूजा कशी करायची सांगतो. तर काही काही लोक म्हणतात घरात पूजा कशी करायची, तर तुम्हाला दरवाजेवर लावताना असा एक 1.25 इंचाचा तुकडा काढला मी, तर दरवाज्यात असा उभा लावायचा आहे. आता हे तुमचा दरवाजा आहे, दरवाजावर अशी उभी लावायची. अशी जर उभी लावली इथं हनुमंताचा शेंदूर लावायचा खाली, ओम हन हनुमते नमः, ओम हन हनुमते नमः. हनुमंताचा जप करा. हनुमान चालीसा पाठ असला, हनुमान चालीसा पाठ असला तर हनुमान चालीसा वाचित ही दरवाजाला उभी लावा. असेच परत 2 तुकडे घ्या. 2 तुकडे घेऊन गायत्री मंत्र किंवा लक्ष्मीचा मंत्र आहे, लक्ष्मीचा मंत्र जप करून थोडं ह्याला कुंकानं रंगवून ती तुमच्या तिजोरीत, घरात, पूजेच्या ठिकाणी 2 तुकडे ठेवून द्या. परत एक असाच एक 1.25 फुटाचा तुकडा काढून ह्याची तुम्हाला देवाऱ्यामध्ये पूजाला ठेवायचं आहे. परत तुमच्या घराचं संरक्षण, घराची बांधी करायची असली तर शनिवारी, अष्टमी, नवमी, पुष्य नक्षत्र, गोकुळाष्टमी अशा चांगल्या नक्षत्रावर हे जे 4 खिळे तयार करायचे. 4 खिळे तयार करून त्या दिवशी ज्या टायमाला ते नक्षत्र आहे त्या नक्षत्राच्या मध्यभागी कुणाकडे तरी विचारून तुम्हाला घराच्या चारी कोपऱ्याला 4 जमिनीत खाली गाडून टाका, ड्रिलनं छिद्र करून, नाहीतर घराच्या चारी कोपऱ्याला 4 असे आडवे बांधा तरी चालतंय. तुमच्या घराचे एकदम संरक्षण, घर बांधण होऊन जाईल.
हे झालं ह्याच्यासाठी. परत तुम्हाला दुसरी एक वनस्पती ह्याच्यात दाखवतो मी. हे बघा, ही एक काळा खिळा म्हणून एक वनस्पती आहे. काळा खिळखिळा, काळा खिळा म्हणतात. तर ही पण काय करायचं तुम्हाला, ह्याचा एक तुकडा घेऊन तावीजमध्ये बारका एवढा एक इंचाचा तुकडा काढून तावीजमध्ये तांब्या पितळ्याच्या तावीजमध्ये घालून तुमच्या कमरेवर धारण करायची. ही जर धारण केली, किती जरी झाल खेळणार असला तर ही वनस्पती काय करते, ज्या माणसानं केलं त्या माणसाला परत 10 पट मार देते. एवढी काळा खिळखिळा ही डेंजर वनस्पती आहे. हिला ही काळा खिळा म्हणतात, काळा खुळखुळा म्हणतात. आपल्या आपल्या भागातले काही नावं बदल असतात, पण वनस्पती अशी हिची ओळख बघा. ह्याला अशा कांडे कांडेवर वाढते म्हणून हिला कांडेवर अशी गाठ आहे, अशी इथं गाठ असते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा प्रत्येकाच्या माणसापर्यंत, ज्याला बाहेरची बाजू आहे, ज्याला पांढरीच्या काठीची काही माहीत नाही, प्रत्येक ग्रुपवर प्रत्येक ह्याच्यापर्यंत पाठवा. आणि प्रत्येक कुठली बी क्रिया करताना एखाद्या वैद्यवानी जाणकार माणसाच्या सल्ल्यानंच करा, एवढंच म्हणणं आहे. आणि आपले दोन चॅनल आहेत, घरचा वैद्य आणि घरचा तंत्र. आपले दोन्ही बी चॅनल जग कल्याण जग हितासाठी कुठून तरी आपली चांगली माहिती या चॅनल मार्फत जनतेपर्यंत पोहोचावी हेच हेतून आपण हे कार्य करताय. कुणी त्याच्यातला गैरसमज काही करू नका. राम राम.